दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील प्रमुख बाजारपेठ अर्थात मधला मारुती मंदिर परिसर, टिळक चौकासह अन्य ठिकाणं गर्दीनं फुलून गेली आहेत. दुर्व्यापासून पुष्पहारापर्यंत, सुपारीपासून नारळापर्यंत, कापुरापासून गुलालापर्यंतच्या स्टॉलसह विक्रेत्यांनी बाजारपेठा गजबजल्या आहेत. श्री गणेश मूर्तींचे विक्री स्टॉल्स मोठ्या प्रमाणात असून गौरींचे मुखवटे आणि अन्य अनुषंगिक साहित्यांची भरभरून रेलचेल इथं दिसून आली. दरम्यान विविध स्टॉल्सचे चालक, मालक तसंच विक्रेत्यांनी बाप्पांच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर सज्जतेविषयी अधिक माहिती दिली.
कल्लय अशोक हिरेमठ आहे. अं, आणि सध्याला आता गणपती, गौरी गणपतीचं सीझन असल्यामुळं आणि ह्या वर्षी नारळाचं आवकसुद्धा कमी आहे. आवक कमी असल्यामुळं रेट डबल झालेले आहेत आणि ते गौरी पूजेसाठी जे मोठे नारळ लागते त्या नारळाची सुद्धा आवक कमी आहे. आणि ते त्याचं कसं आहे, अं, नारळ मोठा साईज मागताय गिरेक, मोठा साईज मागितल्यामुळं त्याचा रेट अगदी एकदम कमीत कमी एक शंभर ऐंशी शंभर रुपयेपर्यंत ते नारळ मिळणार आहे. आपला मोठा ता पूजा पूजेसाठी ठेवायचं नारळ.
आता नारळाचे अगोदरचे भाव काय होते आणि आता किती रुपयाला नारळ आहे?
आता बघा चार महिन्या दो- अं, तीन चार महिन्याखाली बघा नारळाचे भाव वीस रुपये पंचवीस रुपये आम्ही विक विक्री करत होतो. मग आता कसं आहे, आंध्रामध्ये काहीतरी ते नारळाला कीड लागल्यामुळं ना ते माल आवक कमी आहे. मा मालाचा आवक कमी असल्यामुळं रेट भाव वाढलेला आहे.
आता किती भाव चालू आहे?
आता सध्या बघा आम्ही सध्या विक्री बघा चाळीस रुपये पन्नास रुपये सध्या नॉर्मल फोडायचे आणि आखूड नारळ विकायचं भाव चालू आहे.
मी शरद दत्तात्रय सुगंधी. माझं दुकान मधला मारुती इथं जय भवानी सुगंधी नावाने आहे. आमच्या इथं सगळे पूजाचे सामान मिळते. तरी गणपतीसाठी आता लागणारे आसन, हार, मोत्यांचे हार, फुलांचे हार, वटी सामान, अर्गाज्या, हे मंडळ लोकांचे मंडळाच्या गणपतीला बी अर्गाज्या लागणारे, उदळाला, हे सर्व आपल्या ठिकाणी मिळत आहे. तरी यावर्षी रेट आपल्या अर्घ्याचं सेम आहे. शंभर रुपयाला दहा किलो पोत आहे अर्घ्याचं. आणि बाकीचे रेट तर स्थिर आहे. फक्त खोबऱ्याचा रेट जास्त वाढल्याने चारशे रुपये किलो खोबरं झालं आहे. बाकी सर्व रेट स्थिर आहे. तरी आपल्याकडे पूजाचे रांगोळीचे रंग बी आहे. लक्ष्मीला, गौरीला, गौरीचे वस्त्रमाळा बी मिळतील भारीमध्ये बी.
मागणी आता कशाची जास्त आहे सध्याला?
सध्या सध्या आसन, गणपतीला आसन, शेला ह्याच्या मागणी भरपूर आहे. तरी आता नवीन वस्त्रमाळा बी आली आपल्याकडं फुलांची डिझाईन केलेली, त्याची मागणी भरपूर आहे.
किमती काय काय त्याच्या किमती काय काय त्याच्या?
एकशे वीस रुपयाला तो सेट आहे. दोन लक्ष्मीचे, एक गणपतीचा सेट असतो तो.
गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा गणेश मूर्तीच्या किमतीमध्ये वाढ झाली असून इको फ्रेंडली मूर्तीच्या किमतीमध्ये लक्षणीय वाढ झाल्याची माहिती यावेळी विक्रेत्यांनी दिली.
नमस्कार, मी प्रसाद गंगाधर गजभार, स्वामी महात्मा बसवेश्वर महादेव मंदिर, बाळे, सोलापूर इथून आलेलो आहे. आज आपण पाहत आहात भारत महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा जिल्हा, ज्याला का आपण ओळखलं जातो सोलापूर जिल्हा. या सोलापूर जिल्ह्यातला सर्वात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे मधला मारुती. या ठिकाणी आज आपण पाहतो भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी अनेक विविध ठिकठिकाणी गणेशोत्सव साजरा केला जातो. पण त्या गणेशोत्सवाचा सर्वात पहिला दिवस म्हणजे हरितालिका. या दिवशी भगवान शंकराने पार्वती भगवान पार्वतीने शंकरासाठी जे व्रत केलेलं होतं त्याचंच ही सुरुवात म्हणून आज आपण पाहत आहोत की मधल्या मारुती या ठिकाणी अनेक विविध ठिकठिकाणी महिला मंडळ या ठिकाणी हार, पाने, फुलं घेण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर गणपतीची उद्यापासून स्थापना होणार आहे, त्या गणपतीची पण जय्यत तयारी या ठिकाणी सुरुवात होत आहे. तरी विविध प्रकारे हार, पानं, फुलं, फळं घेत असताना अनेक प्रकारे वाढत्या महागाईमुळं प्रत्येकांना दरवर्षी जसा रश असतो तसा यावर्षी थोडासा रश कमी पाहायला मिळतोय. तरी देखील प्रत्येक जण गणपतीचा उत्सव हा धुमधडाक्यात साजरा करतोय. या पद्धतीनं आज आपण इथं पाहत आहोत विविध ठिकाणी सुंदर अशा गणेशाच्या मूर्त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याचप्रकारे वेगवेगळे खेळणी, कलर्स, रांगोळी, त्याचबरोबर पूजा साहित्य या ठिकाणी सर्व आलेलं आहे. प्रत्येक जण आपापल्या मनाभावातनं ही खरेदी करत आहे. गणेशोत्सव येणाऱ्या वर्षभरात असणाऱ्या सर्व भक्तांना आणि भारत देशांना सुख, शांती आणि समाधानाने द्यावं एवढंच गणपतीचरणी प्रार्थना करतो.
मी मधला मारुती मंजुनाथ फ्लॉवर स्टॉल, श्रीशैल हुलमावी आहे. आता गेल्या महिन्यात म्हणजे आठवड्यापूर्वी श्रावण महिन्यात फुलांचा रेट कमी होते. त्या चार दिवसातच फुलांचा रेट खूप वाढलेला आहे. सलग आठ दिवस पाऊस पडल्यामुळे फुलांचा रेट एकदम डबल झालेला आहे. झेंडू शंभर रुपये ऐंशी रुपये भाव चालू आहे. शेवंती अडीचशे रुपये आहे. गुलाब तीनशे रुपये किलो आहे. बटन गुलाब चारशे रुपये किलो आहे. निशिगंध तीनशे रुपये किलो भाव चालू आहे.
सध्या हारांचा रेट काय चालू आहे, लहानपासून ते मोठ्यापर्यंत?
हाराचं हा कालच्यापासून हारांचा रेट डबल झालेला आहे. शंभर रुपये शंभर रुपये विकणारा माल दोनशे रुपये विकणार.
गणपतीमध्ये भाव वाढण्याचे
फुलांचा रेट वाढल्यामुळं हारांचा पण रेट खूप प्रमाणात वाढलेला आहे.
गणपतीच्या काळामध्ये रेट अजून वाढणार आहे का कमी होणार का?
गणपती आता का उद्यापासूनच गणपती आहे. आता गौरी गणेश गणपती जेव्हा चालू होते तेव्हा अजून भाव वाढतो. तीन दिवस गौरी गणेशाचं हे असतं लक्ष्मीचं.
आपल्याकडे आपल्याकडे कितीपासून कितीपर्यंत हार मिळतात?
शंभर रुपयापासून ते पाच हजार रुपयापर्यंत हार असतो.
मेरा नाम है मोहम्मद. आता कसं उद्या गणपती बसणार तर रेट वाढला फुलाचा. शेवंती आठ दिवस खाली शेवंती शेवंती होती शंभर रुपये किलो, आता शेवंती आठ अडीचशे रुपये किलो आहे. झेंडू शंभर रुपये किलो आहे, गुलाब तीनशे रुपये किलो आहे. अजून म्हणलं की बटन गुलाब चारशे रुपये किलो, मार्केटमध्ये चारशे रुपये किलो बटन गुलाब आहे. भाव पावसामध्ये सगळा माल गेला, मालाचा भाव वाढणार आहे. माल लय कमी आहे मार्केटमध्ये, सगळ्या ठिकाणी पाऊस भरपूर आहे महाराष्ट्रामध्ये, काय भाव मालाचा.
ये अभी जो है कल के अ, रेट क्या थे और अभी के रेट क्या है और कल क्या रहेंगे?
कल बोल और कल इसकी रेट कल डबल रहेगा कल, क्यों उद्या गणपती बाप्पा बसणार आहे की याच्या रेट वाढणार आहे, हाराचा रेट वाढणार आहे, फुलाचा रेट वाढणार आहे उद्या.
परत लक्ष्मी आहे.
अजून लक्ष्मी दौडणार आहे, लक्ष्मी अजून रेट वाढणार फुलाचं.
तुमच्याकडे माल किती येत असतो आणि किती लोकांची मागणी असते?
रोज रोज कमीत कमी शंभर लोकांची मागणी असते दुकानामध्ये, शंभर दोनशे लोकांची मागणी असते दुकानावर मध्ये.
किती किलो माल येतो आपल्याकडे?
कमीत कमी मध्ये दुकानामध्ये माल बघा, कमीत कमी शेवंती येते शंभर किलो, झेंडू आता ऐंशी किलो असा माल आता, गुलाब येतं पन्नास साठ किलो असा माल येतात विकते मग दुकानावर.
सोलापूर शहरामध्ये अकराशे चाळीस तर ग्रामीण भागामध्ये तीन हजार चौदा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी उत्सवासाठी नोंदणी केली आहे. दरम्यान बुधवारपासून लाडका गणराज दहा दिवसांच्या मुक्कामासाठी मंडपात आणि घराघरामध्ये विराजमान होतील आणि तमाम गणेश भक्त बाप्पांच्या पाहुणचारात दैनंदिन पूजा अर्चेमध्ये व्यस्त होतील. इकडं शहरातील सर्व प्रमुख मध्यवर्ती महामंडळांनी मिरवणुकांची जय्यत तयारी केली आहे. तर कायदा सुव्यवस्था आणि शांतता राखण्यासाठी पोलीस यंत्रणा दक्ष आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.